नमस्कार मंडळी, आज आपण चाललेलो आहे पुण्यापासून 105 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानं पवित्र झालेला तो म्हणजे हा धर्मवीरगड. नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Travel beatsमध्ये. कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीचं काही ना काहीतरी घडायला निमित्त लागतं. आजच्या या राईडचं किंवा या व्लॉगचं निमित्त आहे एक चित्रपट, तो म्हणजे छावा. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनगाथेवरती बनलेला हा चित्रपट. सो या गडाला भेट द्यायची जिथं छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्यावर अतोनात औरंगजेबनं 29 दिवस अत्याचार केले. या व्हिडिओमुळं छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अनेक माहिती मिळेल आणि ती तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतोय. जर इन केस काही माझ्याकडनं चूक झाली तर आधीच मी क्षमा मागतोय. छत्रपतींचा एक छोटासा सेवक म्हणून मी हा प्रयत्न करतोय. छत्रपती संभाजी महाराजांचं स्मरण करून आपण गड बघायला सुरुवात करू. इथं आपण मारुती रायाचं दर्शन घेतो. त्याच्यानंतर ही आपल्याला इथं दिसते ती म्हणजे ही कमान, म्हणजे गडाकडं आत जाण्याचा रस्ता. पण ही साधीसुधी कमान नाही आहे मित्रांनो. या इथूनच छत्रपती संभाजी महाराजांची धिंड काढण्यात आलेली औरंगजेबा थ्रू. सो असं ह्या कमानीतनं आपण आत आलो. पहिल्यांदा हे आपल्याला भैरवनाथाचं मंदिर दिसतं आणि इथून सरळ गेल्यानंतर मेन गडाकडं जाणारा रस्ता आहे, तिकडं जाऊया आधी आपण. मंदिराचं ऑलरेडी मी दर्शन घेतलेलं आहे, त्यामुळं परत आता तिकडे जाणार नाही. गडाच्या एंट्रन्सला हा मॅप लावलेला आहे, जेणेकरून आपल्याला गड फिरायला सोपं जाईल. सो त्या तिथं एंट्रन्स गेट आहे, तिथनं आला मेन आपण जी कमान बघितली त्या कमानीनं आत आला की हा असा सगळीकडे कच्चा रस्ता तुम्हाला दिसेल. या इकडं जातो रामेश्वरम मंदिराकडं. मला बोलता येत नाही आहे ॲक्च्युली आत्ता, कारण मला ते असे सगळे काय झालेलं असेल त्यावेळी ह्या मातीनं आपल्या शंभूराजांचं रक्त हे प्यायलेलं आहे आणि हे मला खरंच असा कंठ दाटून आला आहे की काय बोलायचं आणि काय काय नाही, हे खरंच मला कळत नाही आहे. ही रामेश्वरम मंदिराची जी आपण पाटी बघितली तिथून हार्डली 2 मिनटं चालत आल्यानंतर आपल्याला हे रामेश्वरमचं मंदिर दिसतंय. अतिशय बिकट अवस्थेत आहे असंच म्हणावं लागेल. पुरातत्व खातं आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट काय करतं आहे ह्याच्या बाबतीत माहीत नाही. नक्कीच त्यांना प्रश्न विचारले पाहिजेत की काय ह्याचं संवर्धन केलं जात नाही आहे. बघूया, बाहेरनं तर खूप छान दिसतंय मंदिर, जवळ जाऊन बघूया अजून काय काय तिथं आपल्याला दिसतंय.
रामेश्वरम मंदिराच्या इथून पुढे आल्यानंतर इथं आपल्याला दिसतंय मल्लिकार्जुन मंदिर. आपण मल्लिकार्जुन मंदिरापाशी पोचलो आहे. आज दर्शन घ्यायच्या आधी आपण थोडासा मंदिराचा राऊंड मारून येऊया, प्रदक्षिणा मारून येऊया आणि मग नंतर आज जाऊन नक्कीच दर्शन घेऊया. मल्लिकार्जुन मंदिराच्या पासून पुढं या वाटेनं आलं इकडं की या इकडं आता मेन नगारखाना किंवा आपण मेन सदर म्हणूया, पण त्याआधी इथं तुम्हाला दिसेल लक्ष्मीनारायण मंदिर, बाळेश्वर मंदिर. सो आधी तिकडं जाऊया आणि मग मेन सदरेकडे जाऊया. माझ्या मागं जे तिथं बाग फुलवलेली आहे तिथं आहे शौर्यस्तंभ, जिथं संभाजी महाराजांची आणि औरंगजेबची समोरासमोर झाली. आणि या इथंच मागं औरंगजेबाचं तख्त असावं, ते तर आपण बघूयाच, पण त्याच्या आधी आपण बघूया त्याचा राहता वाडा म्हणजे हमामखाना किंवा हा जा काही त्याचा राहता वाडा आहे ह्याचंही आपण माहिती घेऊया. आता सगळं पडीक अवस्थेत आहे, कितपत आपल्याला बघायला मिळेल माहीत नाही. सो या इथनं एक वर जायची वाट दिसते, आपण तिकडं जाऊयाच, पण त्याआधी इकडं या साईडला काय आहे बघूया. ओके, सो हे औरंगजेब किंवा त्यावेळचे जे कोणी इथं ज्यांनी ज्यांनी राज्य केलं त्यांचा हा बाल्कनी त्यावेळची असणार आहे. कारण या इथं तुम्हाला कारंजासाठी होल दिसतंय, पात्रातनंच पाणी वर उचललं जात असणार आहे आणि कारंजासाठी ते वापरलं जात असणार आहे. आणि ही त्यांची बाल्कनी असेल, जेणेकरून समोर नदीचा नजारा त्यांना कंटिन्यू मिळत राहत असणार.
सो हे त्यावेळचं टेरेस म्हणता येईल. याचा पुतळा दिसतोय, व्हेंटिलेशनच्या जागा आणि हा सगळा भीमा नदीचा परिसर. ही अशी सदर आहे. या इथं कुठेतरी तख्त असणार आहे औरंगजेबाचं. तिथनं या साईडचा तर आत्ता आपण प्रदेश बघितला की काय काय तिथं रूम्स आहेत किंवा तिथं बाल्कनी आहे. आता या साईडला आपल्याला काय दिसते बघूया. ही परत एक प्रायव्हेट रूम दिसते आणि हा त्यावेळचा बाथटब असू शकतो. ही आत्ता माती इथं भरून ठेवली, या इथलं काढलेली आहे माती. सो या इथून कुठून तरी पाणी वरती चढवलं जात असणार आणि या बाथटबात येत असणार. इथे एक पाणी गरम करण्याची पण व्यवस्था होती असं मी वाते मला काही सापडत नाही आत्ता. हे बघा, इथं आपण मगाशी होतो त्या तिकडं ते मंदिर दिसतंय तुम्हाला तिथं लक्ष्मीनारायणाचं. त्यानंतर आपण ह्या भिंती बघितलेल्या. हा संपूर्ण राजवाडा होता त्यावेळचा. हा रस्ता जातो राजदरबाराकडं, आपण तिकडंच जाऊया. आणि जिथं शौर्यस्तंभ आहे, जिथं संभाजी महाराज आणि औरंगजेबची पहिल्यांदा भेट झाली, ते दुसऱ्यांदा रादर. छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वर या ठिकाणी अटक करण्यात आली गणोजी शिर्के यांच्या फितुरीमुळं. त्याच्यानंतर झुल्फिकार खानानं त्यांना आंबाघाट, मिरज आणि मग तिथून इथं पेडगावच्या किल्ल्यावरती आणलं गेलं. जेव्हा औरंगजेबाला संभाजी महाराजांना पकडले ह्याची माहिती मिळाली तर तो काही फार खुश दिसला नाही. म्हणजे त्यावेळचे जे पत्र दिसत आहेत, पुरावे मिळत आहेत, त्या ह्याच्यात तो शांतपणे सगळ्या सेनेला, त्यावेळी तो अकलूज ठिकाणी होता, तिथनं सगळी सेना त्यानं इथं पेडगावच्या किल्ल्यावरती यायला सांगितली आणि झुल्फिकार खानाला इथंच घेऊन यायला सांगितलं संभाजी महाराज आणि कवी कलशांना. त्याचवेळी त्यानं अफगाणी लाकडाचे जे दोन ओंडके जे संभाजी महाराज आणि कवी कलशांच्या हाताला आणि मानेला बांधलेले होते, ते अफगाणी लाकडाचे खास बनवून घेतले त्यानं. आणि त्याच्यानंतर ह्या गेटमधून इथून आत आणण्यात आलं. आत आणल्यानंतर संभाजी महाराज आणि कवी कलश यांना साधारण ह्या कुठल्या तरी एरियात उभं केलेलं असावं साधारण, कारण ही जी राजसदर आहे ही काय फार मोठी नाही आहे, त्यामुळे या इथंच उभं केलेलं असावं. आणि या इथं तुम्हाला दिसतंय, या इथं कुठंतरी औरंगजेबाचं तख्त असावं. तर या दोन्हीतला अंतर जर बघितलं तर तुम्ही साधारण 100 फूट आहे. एक आपण अंदाज धरू की संभाजी महाराज या इथंच उभे असावे, तरीसुद्धा 100 फुटाचं अंतर आहे. कारण औरंगजेब एवढा भीती खाऊन होता संभाजी महाराजांबद्दल की संभाजी महाराज लांबूनसुद्धा हल्ला केला तर तो म्हणजे काही बरं वाईट जीवाचं होऊ शकतं. औरंगजेब या येऊन बसला सिंहासनावरती आणि समोर संभाजी महाराज आणि कवी कलश यांना समोर आणण्यात आलं. त्याच्यानंतर तो स्वतःहून खाली पायऱ्या उतरून इथं आला आणि खाली बसला आणि त्या खुदाचे, अल्लाचे त्यानं thank you म्हणलं त्याला की स्वतः संभाजी महाराजांना माझ्यासमोर तुम्ही उभं केलं त्याबद्दल. आता मी आलमगीर होऊ शकतो. आलमगीर म्हणजे पूर्ण जगाचा राजा. ती त्याची आलमगीर होण्याची इच्छा होती, जी संभाजी महाराजांना मारल्यानंतर त्याची पूर्ण होणार होती असं त्याला वाटत होतं. पण शेवटपर्यंत म्हणजे 27 वर्ष तो महाराष्ट्रात राहिला. तो मरेपर्यंत त्याची ही काही इच्छा मराठ्यांनी पूर्ण होऊन दिली नाही, कारण स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज हे कोल्हापूर आणि त्याच्यानंतर जिंजीमधनं राज्य करायला लागले. सो त्याचं जे आलमगीर होण्याचं स्वप्न होतं ते स्वप्नच राहिलं. ज्यावेळी संभाजी महाराजांना या इथं उभं केलं गेलं, जसं की मी आत्ताच सांगितलं तुम्हाला की औरंगजेब खाली बसला, परत तो त्याच्या सिंहासनावर जाऊन बसला आणि त्याच्यानंतर औरंगजेबाचा जो वजीर होता असद खान नावाचा, त्यानं येऊन संभाजी महाराजांना इथं तीनच प्रश्न विचारले. काय प्रश्न? पहिली म्हणजे आमच्या मुघल सेनातला फितूर व्यक्ती कोण होता, दुसरं स्वराज्याचं हे किंवा खजिना आहे तो कुठं लपवला आहे, आणि तिसरा जो की आपल्याला सगळ्यांना परिचित आहे की तू मुस्लिम धर्म स्वीकार, आम्ही तुला जीवनदान देऊ. तिन्ही प्रश्नाची उत्तरं संभाजी महाराजांनी अजिबात दिली नाही. उलटी एक कविता त्यांनी कवी कलशांना म्हणायला लावली.
राजन, तुम हो सांचे, खूब लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तखत त्यजत औरंग.
त्याच्यानंतर जवळजवळ 29 दिवस संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्यावर अतोनात अत्याचार करण्यात आले. मग त्याच्यात नखं काढणं असेल, पूर्ण साल सोलून काढणं असेल, डोळे फोडणं असेल, कान कापणं असेल, असे अनेक अत्याचार 29 दिवस संभाजी महाराजांनी इथं सहन केले याच भूमीत. हा प्रतिकात्मक स्तंभ आहे ॲक्च्युली. इथं शूज काढूनच जायचं आहे आपल्याला. हा जो आत्ता सध्या स्तंभ ठेवला आहे इथं आणि ज्याची पूजा केली जाते तो प्रतिकात्मक स्तंभ आहे. नक्की हा स्तंभ होता का किंवा काय होतं हे कोणालाच माहीत नाही, पण आपण एक अंदाज धरू की या इथं त्यांना उभं करण्यात आलं आणि या स्तंभाला बांधण्यात आलं. आजचा व्हिडिओ कसा झाला मी तुम्हाला विचारणार नाही, ना लाईक करायला सांगणार. पण नक्कीच तुमचं काय सजेशन असेल, माझी माहिती देताना काही चुकली असेल तर नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, जेणेकरून मी माझं ज्ञान आहे ते अजून वाढवीन आणि माझ्याबरोबर बाकीचे जे प्रेक्षक आहेत आपले त्यांचंही ज्ञान वाढेल. नक्की फक्त चुकीची माहिती त्याच्यात टाकू नका, एवढीच रिक्वेस्ट. तोपर्यंत छत्रपती संभाजी महाराज की जय.